नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ परत एकदा स्वागत करतो आपल्या शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आपला जो हा पॉली पॉली हाऊस आहे त्याला आपलं नेट, कोकोपीट, ट्रे आणि बी या सगळ्या गोष्टींना किती खर्च आला आहे किती नाही हे तुम्हाला मी सांगणार होतो. तर मी ह्या वहीमध्ये मला जो खर्च आला आहे तो मी सगळं लिहून घेतलं आहे. आता मी तुम्हाला व्यवस्थित सांगतो की वीस हजार रोपसाठी तयार करण्यासाठी आपल्याला किती खर्च येतो आणि आपलं प्रॉफिट किती होतो आणि जे रोप आपण बुक करतो ते घरी केलेल्या रोपचं आणि त्या रोपचं किती फरक पडतं आणि त्या राहिलेल्या पैशामध्ये आपलं किती काम होतं, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आधीच सांगतो, एरियावाईज किमती कमी जास्त होऊ शकतात, हे नक्की तुमच्या लक्षात असू द्या, कारण माझ्या भागामध्ये जालना जिल्ह्यामध्ये मला ज्या रेटनं ज्या गोष्टी मिळाल्यात त्या सगळे मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आधी आपण सुरुवात करूया वीस हजार रोप तयार करण्यासाठी आपल्याला जागा किती लागणार आहे. तर रुंदीमध्ये आपली वीस फूट राहीन आणि लांबीमध्ये आपली पंचवीस फूट राहीन, कारण दहा फूट रुंदी ही नेट राहते, तर आपण वीस फूट घेऊ, कारण दोन पदर आपण टाकू शकतो. अशी वीस फूट रुंदी आणि लांबी आपली पंचवीस फूट. त्याच्यानंतर आपण वरून पण दोन नेट दहा दहा फुटाच्या टाकतो, तर असे आपल्याला पन्नास मीटर लागते. तर पन्नास मीटर हे सत्तावीसशे रुपये किंवा तीन हजार रुपये असे दोन रेटमध्ये भेटतात पंच्याहत्तरवाली. तर शेतकरी मित्रांनो, ना हलकी घ्यायची ना भारी घ्यायची, पंच्याहत्तरवाली एकदम बेस्ट असते, ऊन पण पडतं, गरमी पण असते, दमट वातावरण पण तयार होतो. तर मी पंच्याहत्तरवाली आणली, मला सत्तावीसशे रुपयाला बंडल प पडले, त्यात मला पन्नास मीटर म्हणजेच एकशे बासष्ट फूट नेट आली. त्यामध्ये आपले पंचवीस बाय वीस पॉली हाऊस एकदम बेस्ट प्रकारे तयार होऊन जातो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला वीस हजार रोपांसाठी दोनशे ट्रे लागतील. एकशे दोन होलचे ट्रे घ्यायचे आणि दीड इंची हा ट्रेचा होल असला पाहिजे. त्यामध्ये बेस्टपैकी हा आपलं जर्मिनेशन बी होतो आणि चांगलं रोप पण येतं. त्याच्यासाठी आपल्याला कोकोपीटच्या बारा बॅगा लागतात, म्हणजे एका बॅगमध्ये सोळा सतरा बॅगा हा व्यवस्थित होत असतात. एक म्हणजेच शेतकरी मित्रांनो, एक बॅग घेतली कोकोपीटाची तर त्यात सोळा ते सतरा ट्रे आपले आरामशीर भरतात. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कोकोपीटची एक बॅग ही दोनशे साठ रुपयाला प्रकृतीची मिळते, एकदम गॅरंटेड आहे. त्याचे ऑलरेडी त्यांनी जे दिलेले असतात तेच प्रक्रिया करून दिले असते, त्यात आपण डायरेक्ट बी लावू शकतो. तर प्रकृतीची एकदम बेस्ट आहे, थोडी महाग आहे पण चांगली आहे, कारण सगळे पॉली हाऊसवाले हे कोकोपीट प्रकृतीचे वापरतात, त्यात गांडूळ खताचं थोडं मिक्सर असतं. तर कोकोपीट दोनशे साठ आणि ट्रे एकशे दोन होलाचा आपल्याला सात ते आठ रुपयाला मिळतील. मला काही सात रुपयाला मिळाली आणि काही आठ रुपयाला मिळाली.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. ह्यानंतर आपल्याला ज्यावेळेस आपण कोकोपीट घेतो तर त्यात आपल्याला औषध आणि ह्युमिक या दोघांची फार गरज असते. तर बायोस्टीन आपण अडीचशे ग्राम घेऊ शकतो आणि ह्युमिक अडीचशे ग्राम. तर आपल्याला प्रति बॅग हे वीस ग्राम दोन्ही पण वापरायचं आहे, वीस ग्राम बायोस्टीन आणि वीस ग्राम ह्युमिक प्रति बॅग. हे पाण्यामध्ये चांगलं मिक्स करायचं आणि त्यानंतर आपल्या टाकीच्या स्प्रेनं चांगलं स्प्रे करायचं आणि दोन तीन वेळेस त्याला खालीवर करून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपलं जो पॉली हाऊस आहे पंचवीस बाय वीसचं, ह्याला चांगलं पॅक करण्यासाठी आपल्याला तारीची गरज असते. तर आपल्याला दोन किलो तारी पाहिजे, म्हणजेच आपल्याला दोनशे रुपये चांगल्या तारीमधून मिळून जाते, शंभर रुपये किलो याप्रमाणे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला वीस हजार रोप लावण्यासाठी लेबरची गरज असणं पडणार हे खात्रीशीर आहे, कारण एक दोन जणांचं हे काम नसतं. तर वीस हजार रोप हे पाच जण आरामशीर सकाळपासून संध्याकाळपर्यंत होऊन जातं. तर त्यांचे तीनशे रुपये रोजाच्या प्रमाणे पंधराशे रुपये असे त्यांचे होतात. आणि जो आपण ट्रे भरल्यानंतर आपल्याला पाणी मारायची गरज प पडते तो झाऱ्या जो असतो तो अडीचशे तीनशे रुपयाला मिळतो. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, माझा पूर्ण हा खर्च आहे भाड्यासहित तर मला अकरा हजार रुपये खर्च आलेला आहे. याच्यामध्ये नेट, कोकोपीट, ट्रे, लेबर, औषध, बाकी सगळ्या गोष्टी अकरा हजार रुपयात माझं रेडी तयार झालं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ह्यात परत एक सांगतो, आपण कधी पॉली हाऊस हे चांगल्या प्रकारे एकदम केलं तर आपण यात दोन ते तीन वेळेस रोप तयार करू शकतो. म्हणजे आपल्याला खर्च हा साडेपाच हजार रुपये एका सीझनला म्हणजे एका पिकासाठी होतो. तर आपण दोन पीक घेतले तर म्हणजे साडेपाच हजार रुपये आपल्याला खर्च येणार पॉली हाऊसला. तर शेतकरी मित्रांनो, टरबूज ही व्हरायटीवर असते, काही हजार रुपयाला मिळते, काही दोन दीड हजारला मिळते, काही सोळा सतराशेला, एरिया वाईज वेगवेगळे रेट आहेत त्यांचे. तर आपण टरबूजची तेराशे रुपयाला एक पुडी घेतली आहे, त्यात हजार बी असतात. तर अशा वीस पुड्यांचे रेट होतात जवळपास सव्वीस हजार रुपये. आणि खरबूजची ग खरबूज जर लावले तर आपल्याला लायलपूर दोनशे सत्तावन्न हजार रुपयाला पुडी पडते, दहा वीस रुपये खालीवर होऊ शकतात. तर ते वीस पुड्या म्हणजे त्यांचे वीस हजार रुपये, त्यात प्लस करायचे आपले अकरा हजार रुपये, म्हणजे टरबूजसाठी छत्तीस हजार रुपये आणि खरबूजसाठी सव्वीस हजार रुपये. असा हा पूर्ण वीस हजारचा बंदोबस्त आहे. म्हणजे वीस हजार रोप हे एकदम आपले बेस्ट तयार होऊन जातात. या खरबूजचे सव्वीस हजार रुपये आणि टरबूजचे छत्तीस हजार रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारे माझा हा खर्च आहे. तर माझं चौदा हजार खरबूज आहे आणि पाच हजार हे टरबूज आहे. तर मला जवळपास बत्तीस हजार रुपये हा खर्च आला आहे. कारण खरबूजच्या पुड्या मला हजार रुपयाला पडली आणि टरबूजची पुडी मला तेराशे रुपयाला पडली पडली. तर माझं बत्तीस हजार रुपये पूर्ण खर्च आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता आपण महत्त्वाचं बोलूया.
भरपूर शेतकरी असे आहेत की खरबूज टरबूज हे नर्सरीवाल्याकडे बुक करतात. तर मग नर्सरीवाले कमीत कमी दोन रुपये चाळीस पैशाला हा प्रत्येकाला झाड पडतो. एक रोप हा दोन रुपये चाळीस पैशाला परवडतो ट्रान्सपोर्टचं धरून. तर वीस हजार रोपं टरबूज घ्या खरबूज घ्या, तुम्हाला वीस हजार रोपं हे पन्नास हजार रुपये ला पडतील. म्हणजे पन्नास हजार चारशे रुपये हे तुम्हाला वीस हजार रोपाचे जातील. वीस नाही आपण एकवीस हजारांवर, कारण हजार तोडे आपल्याला लागतील. टरबूज असो की खरबूज असो, एक्स्ट्रा हजार तोडे आपल्याला आणावाच लागतात. तर अशा आपल्या पन्नास हजार चारशे रुपये जातात. तर शेतकरी मित्रांनो, सरळ सरळ गणित आहे, पन्नास वीस हजार रोपं घ्यायचे, त्यांची किंमत लावायची पन्नास हजार चारशे, त्यातून मायनस करायचे टरबूजच्या आधी छत्तीस हजार रुपये, तर खाली निव्वळ नफा आपल्याला चौदा हजार रुपये दिसून येतो. आणि खरबूजचा कधी राहिलं घेतला तर जवळपास चोवीस हजार रुपये हा आपला खरबूजमध्ये प्रॉफिट राहतो. तर वीस हजार रोपाचं आपण घरीच असं क नियोजन केलं तर आपले टरबूजमध्ये चौदा हजार वाचतील आणि खरबूजमध्ये आपले चोवीस हजार वाचतील. त्यामध्ये चौदा हजार कधी बघितलं तर तुमची एक एकरची मल्चिंग होऊन एक एकरचं खत भेसळ डोस होऊन जातो. आणि त्यानंतर कधी तुम्ही कलिंगडचं कधी बघितलं तर त्यामध्ये तुमचं भेसळ डोस, मल्चिंग, ठिबक अशा सगळ्या गोष्टी होतात. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे नर्सरीच्या नांदी नाही लागून आपल्या घरच्या घरी पाॅली हाऊस तयार करा. सुरुवातीला खर्च येईन पण नंतर तो डिवाइड होत जाईन, तर तुम्हाला परवडेन. आणि घरच्याच घरी आपली नर रोप तयार करा, जेणेकरून तुमच्या डोळ्यासमोर तुमचा रोप राहीन, तुम्हाला ज्या गोष्टीची त्यांना गरज पडेल ते देता येतील. अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी आपली छोटीशी नर्सरी तयार करा आणि ती रोप लावून द्या, जेणेकरून तुम्हाला एकदम बेस्ट प्रकारे एक नंबर क्वालिटीचा हा रोप मिळेल. तुम्हाला मी दररोजच दाखवेन की आपली रोपची कंडिशन कशी आहे. एकदम क्वालिटीची रोप आहेत. नर्सरीमध्ये तरी मागं पुढं होऊ शकतं, पण आपल्या इथं आपल्या डोळ्यासमोरची काळजी असते, तर आपण प्रत्येक गोष्ट हे बारकाईनं बघत असतो. तर अशा प्रकारे आपलं नर्सरीचा खर्च आहे शेतकरी मित्रांनो, ना आपलं रोप पण एकदम क्वालिटीचं आहे. तर सगळ्याच शेतकऱ्यांना माझं एवढं म्हणणं आहे, थोडेसे कष्ट आहे पण घरच्या घरी रोप तयार करा, जेणेकरून तुमचे बारा तेरा हजार रुपये खरबूज टर टरबूजमध्ये आणि बावीस तेवीस हजार रुपये खरबूजमध्ये हे नि निव्वळ तुमचा नफा राहील. त्यात तुमचं सगळं काही होतं. एका हिशोबानं कधी बघितलं तर खरबूजचं एका एकरचं रोप वीस हजार रोपामध्ये हे पंचवीस हजार मिक्स केले, तुमचा अर्धा औषधचा खर्च निघून जातो. तर शेतकरी मित्रांनो, असं आहे आपलं सगळं प्लॅनिंग. तुम्हाला मी जेवढं सांगायचं होतं, माझं खर्च वगैरे सगळ्या गोष्टी सांगितल्या आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. अजून काही नर्सरीबद्दल, पॉली हाऊसबद्दल काही माहिती लागत असेल, कशी लागवड करायची कशी नाही, हे नक्कीच मला कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील.